Audio Jungle. Audio Jungle.
आदाब, नमस्कार, सत श्री अकाल, जय भीम मित्रांनो. मी सादिक शाह, Badnera mandal News चॅनलसाठी आपले स्वागत आहे. पाहूया आजची बातमी. बेलोरा ग्रामपंचायतच्या उपसरपंच यांचा अनोखा उपक्रम, होतकरू आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना केले गणवेशाचे वाटप. चांदूर बाजार तालुक्यातील बेलोरा येथील प्रहारचे उपसरपंच अतुल सिंगम यांनी अनोखा उपक्रम द्रौपदीबाई देशमुख माध्यमिक विद्यालय बेलोरा येथे केला असून उपसरपंच अतुल सिंगम यांनी नागरिकांसमोर अनोखे चित्र स्पष्ट केले आहे. दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षणातून पुढे नेण्यासाठी आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना सहकार्य करून मदत करा हा संदेश त्यांनी समाजासमोर या कार्यातून ठेवला आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करून व त्यांचे शिक्षण पूर्ण करा हीच खरी सेवा आहे, असा संदेश झालेल्या कार्यक्रमातून बेलोरा येथील उपसरपंच अतुल सिंगम यांनी जनतेला दिला. यावेळी अतुल सिंगम यांनी शाळेतील होतकरू आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केले असून फळसुद्धा विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले आहे. समाजासमोर चर्चेचा विषय ठरला आहे. यांचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपसरपंच यांचे आभार मानले. प्रत्येक गावातील पदाधिकाऱ्यांनी किंवा ग्रामपंचायत कार्यालयाने अशी उपक्रम राबविल्यास आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील आणि होतकरू विद्यार्थ्यांना मदत होईल आणि ते शिक्षण शिकून देशाचे भवितव्य घडवतील, असे उद्गार शाळेचे मुख्याध्यापक द्रौपदीबाई देशमुख माध्यमिक विद्यालय बेलोरा यांनी केले आहे. चांदूर बाजार येथून प्रतिनिधी संदीप वानखडेची रिपोर्ट. पाहत रहा Badnera mandal News चॅनल. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका.
या प्रतिमेचं पूजन करतील अशी मी त्यांना.
महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. सर्व उपस्थित विद्यार्थी, मुख्याध्यापिका देशमुख मॅडम, सर्व शिक्षक आणि कर्मचारी वर्गांना माझा नमस्कार. महात्मा महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री यांच्याबद्दल तुम्ही आता भरपूर काही ऐकलं आहे, तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती आहे. आपल्या गावातील गरीब होतकरू विद्यार्थी फुलाची पाकळी म्हणून काही स्पोर्ट ड्रेस वाटप प्रेरणा म्हणून दिले आहे. हा उपक्रम जास्तीत जास्त विद्यार्थ्यांकरिता राबवण्याचा प्रयत्न करू.
वर्मा हे अलाहाबाद येथे अलाहाबाद येथे शिक्षक होते. त्यांच्या निधनानंतर निधनानंतर लालबहादूर शास्त्री दीड वर्षाचे होते. त्यांची आई गरोदर होती. त्यांना एक.